नमस्कार साहेब, मी बोलतोय प्रदीप श्रीनाथ. आजची तारीख आहे बावीस सात दोन हजार एकोणीस. मी आलो आहे इन्फ्लक्स सेल कॉर्पोरेशन या कंपनीकडनं आलो आहे. मी आलो आहे माननीय संदीप कदम यांच्या भेंडीच्या प्लॉटवरती आलो आहे. कदम साहेब नमस्कार.
नमस्कार.
हां, तुमचं पूर्ण नाव?
संदीप रोहिदास कदम, करंदी.
बरोबर आहे. हां, तुम्ही या भेंडीच्या प्लॉटवरती काय प्रयोग केला, काय उद्योग केला होता?
मी तणनाशकचं पंप वापरला होता, पण ते धुवून टाकला होता चार पाच वेळा, पण तरी पण थोडा साईड इफेक्ट जाणवल्यामुळं अशी भेंडी झाली.
हां हां,
पण आता
अशी भेंडी झाली तुम्ही दाखवता की ही भेंडी कशी झालेली आहे.
हां
एक मिनिट, मी तुमचा भेंडीचा फोटो शूट करतो सगळा.
बघा ना साहेब.
हा भेंडीचा प्लॉट दाखवत आहे व्यवस्थित.
हो
इकडं पण काही आहे झालेला आहे हा उद्योग.
हो, बरेच ठिकाणी झालेलं आहे.
ठीक आहे, बसून घ्या खालती. हां, मग काय तुम्ही मग काय केलं उद्योग नंतर परत?
आपल्या कंपनीची औषध औषधं वापरली.
तुमचा तुम्हाला त्यांचे नाव माहिती काय काय तर सांगा किंवा.
हो, आहे ना माहिती. ऑलराऊंडर पाच एम एल, सुपर क्रॉप चाळीस एम एलनी आणि ॲग्रीलाईफ पन्नास एम एलनी वापरलं तर भरपूर फरक जाणवला आहे मला.
हां हां हां, बरोबर आहे. तुम्ही मला फरक दाखवू शकतात?
हो, दाखवतो ना.
म्हणजे
हे फूट वगैरे शायनिंग वगैरे भरपूर आहे तशी.
म्हणजे तुमचं म्हणणं की गेलेली भेंडी तुम्ही परत असं म्हण, बरोबर.
हो, परत जाग्यावरती आलेली आहे.
तुम्ही भेंडीला काय करणार होते? समजा मी जर भेटलो नसतं काय केलं तुम्ही?
नांगरूनच टाकणार होतो साहेब, नांगरून टाकणार होतो.
काय करणार होते? एवढं एवढं तुम्ही वैतागले होते.
हो, कारण ते दिसतच होतं तशा परिस्थितीत ना.
चालतंय. हां हां, तुम्ही ह्याला फवारण्या किती घेतल्या सुपर आपल्या ह्याच्या सुपर कंपनी ऑलराऊंडरच्या?
फक्त आत्तापर्यंत दोन फवारण्या घेतल्या साहेब.
मग दोन फवारण्या तुम्ही
हा, एकदम कवर झाले आणि रिझल्ट पण एक नंबर आहे.
चालेल, ठीक आहे, चालतंय. आणि तुम्ही हे प्रोडक्ट वापरून तुम्ही खुश आहात.
हो आहे.
अजून तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश देणार आमच्या?
सांगणार ना की चांगले कंपनीचे प्रॉडक्ट आहेत, तुम्ही वापरले तरी काय अडचण नाही.
चालतं, ठीक आहे, धन्यवाद सर. आम्ही तुमचे खूप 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 आभारी आहोत.
हो चालेल, धन्यवाद.
ओके, धन्यवाद सर.